महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मोडनिंब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील बोधिवृक्ष विहार येथे विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महापुरुषांच्या जीवनावर आधारित सलग 5 तास वाचनाचा उपक्रम घेतला. यामध्ये एकूण 30 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मोडनिंबमध्ये असा उपक्रम पहिल्यांदाच राबवण्यात आला. याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सुरुवातीला बुद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच पाली भाषेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती इयत्ता 7वीची विद्यार्थिनी कुमारी अस्मिता चंद्रकांत ओहोळ हिने दिली. यामध्ये सहभागी विद्यार्थी हर्षदा ओहोळ, अनुष्का ओहोळ, पूर्वी ठोसर, इच्छा कांबळे, दीक्षा वाघमारे, श्रुती ओहोळ, मानसी ओहोळ, श्रेया शिवसरण, सौरभ ओहोळ, आरोही वाघमारे, प्रगती ओहोळ, प्रियांका ओहोळ, सक्षम ओहोळ, अमित ओहोळ, साक्षी ओहोळ, उत्कर्ष ओहोळ, यश ओहोळ, संघर्ष ओहोळ, कादंबरी शिंदे, प्राची शिंदे, सानवी शिंदे, अथर्व नाईक, दीक्षा ओहोळ, स्वरा गायकवाड, आरोही उघडे, राशी वाघमारे, राजवीर वाघमारे, ज्ञानेश्वरी ओहोळ, सुयोग शिंदे व दशमिका शिंदे. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अशोक अण्णा ओहोळ, भारतीय बौद्ध महासभा माढा तालुका सचिव हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महिला वर्गामधून आयुष्मती संगीता साई ओहोळ, आनंदीबाई ओहोळ, रेश्मा कांबळे, सारिका ओहोळ, छायाबाई ओहोळ, पूजा शिंदे व जयश्री शिंदे उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सिद्धार्थ अण्णा ओहोळ, अमित ओहोळ, धीरज नाईक, शशिकांत ओहोळ, सतीश महाराज ओहोळ यांनी परिश्रम घेतले. तसेच ग्रामपंचायत सदस्या सौ योगिताताई संजीव शिंदे यांनी आपली मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान गौतम भाऊ ओहोळ व आयुष्यमान संदीप शिंदे, MA Pali sir यांनी केले. तसेच मार्गदर्शक म्हणून ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ व संजीव शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.